नमस्कार बहिणींनो, महाराष्ट्रामधील तमाम आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांना या भावाचा सादर प्रणाम आहे. बहिणींनो, आज भारताचा अर्थसंकल्प लोकसभेमध्ये सादर होणार आहे आणि सादर करणार आहेत आपल्या देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारमण. आता आज हा जो अर्थसंकल्प सादर होणार आहे यामध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्यासाठी निश्चितच आनंदाची बातमी त्या ठिकाणी ठर लपलेली आहे, अशा प्रकारची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळं आजचा अर्थसंकल्प सादर होत असताना तुम्हा सर्व बहिणींनी या अर्थसंकल्पाकडे आपली नजर ठेवायची आहे, कारण की या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचा पेन्शनचा प्रश्न असेल किंवा ग्रॅज्युएटीचा प्रश्न असेल किंवा मग केंद्र सरकारचा तुमच्या मानधनामधला जो वाटा आहे तर तो वाढवण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. याचा फायदा मदतनीस आणि गटप्रवर्तक ताई यांनासुद्धा होणार आहे, कारण की ज्या वेळेला एखाद्या योजनेचा निधी किंवा केंद्र सरकारचा वाटा हा वाढत असतो तर तेव्हा त्यांच्याशी संलग्नित असलेले सगळे घटक यांचा निश्चितच फायदा होतो. त्यामुळं मला असं वाटतं की आज अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका यांच्या जीवनाला क्रांतिकारी वळण देणारा निर्णय निश्चितच केंद्र सरकार घेईल आणि मग एकदा केंद्र सरकारने निर्णय घेतल्याच्या नंतर तशाच प्रकारचा निर्णय नंतर वेग आपल्या देशभरामध्ये असलेली जी वेगवेगळी राज्य आहे तर राज्य सरकारे देखील निश्चित घेतील आणि मग बहिणींचा पेन्शनचा प्रश्न असेल, ग्रॅज्युएटीचा प्रश्न असेल, मानधनवाढीचा प्रश्न असेल किंवा प्रोत्साहन भत्त्यामध्ये होणारी वाढ असेल तर याबद्दल निश्चितच निर्णय होणार आहे आणि ज्याचा फायदा लाखो आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि गटप्रवर्तक ताई यांना होऊ शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून निश्चित कळवा. खूप खूप धन्यवाद.